चंदीगड येथील एका हॉटेलमधील हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. पराठा तयार करणाऱ्याने पराठा थापून तव्यावर टाकला. यानंतर त्याने पराठा भाजला व पुन्हा शिजवण्यासाठी त्यावर मोठ्या प्रमाणात तेल ओतले. हे तेल डिझेल असल्याचे त्याने व्हिडिओ शूट करणाऱ्या ब्लॉगरला सांगितले. व्हिडिओमध्ये ढाब्यावर असलेल्या एका व्यक्तीने दररोज सुमारे तीनशे लोक डिझेल पराठे खात असल्याचा दावा देखील केला. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर खळब खळबळ उडाली. अनेकांनी अन्न आणि प्रशासन विभागाने या हॉटेलची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली. या व्हिडिओनंतर फूड जॉईंटचे मालक चन्नी सिंग यांनी याचा खुलासा केला आणि ते म्हणाले, डिझेल पराठ्यासारखे कोणतेही खाद्यपदार्थ आम्ही तयार करत नाहीत. हा व्हिडिओ एका ब्लॉगरने केवळ मनोरंजनासाठी बनवला होता. पराठा तयार करताना आम्ही तूप, लोणी किंवा तेलाचा वापर करतो. डिझेलने तयार केलेला पराठा कोणी खाणारही नाही. आम्ही फक्त खाद्यतेल वापरतो. हा व्हिडिओ बनवणाऱ्या फूड ब्लॉगर अमनप्रीत सिंगने मंगळवारी माफी देखील मागितली आणि सांगितले की त्याने तयार केलेला डिझेल पराठा हा व्हिडिओ खोटा आहे. हा व्हिडिओ तयार केल्याबद्दल त्याने माफी देखील मागितली. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.